Редактор субтитров А.Семкин Корректор А.Егорова नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर संविधान क्रांती महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं काय मागण्या संविधान क्रांती मोर्चाच्या वतीनं बऱ्याच दिवसापासून मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती मध्य प्रदेशमधील ग्वालेर हायकोर्टातील वकील अनिल मिश्रा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणारं वक्तव्य करून बाबासाहेबांना कमी लेखण्याचा प्रयत्न केला बाबासाहेब आंबेडकर गंद आदमी हे बाबासाहेब आंबेडकर की हस्ती को मिटाना आहे बाबासाहेब आंबेडकर के संविधान को मिटाणा आहे अशा त्यानं वल्गना केल्या मला असं वाटतं आहे की अनिल मिश्राच्या सुद्धा हिंमत नाही संविधान बदलण्याची किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काहीतरी धक्का लावण्याची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत नाहीत मेलेल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये बोलण्याची हिंमत त्यांनी करणं म्हणजे मूर्खपणाचा कळस आहे त्याला कल्पना नसेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी बाबा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दासाठी आपल्या प्राणाची आहुतीसुद्धा द्यायला तयार आहेत मला त्या अनिल मिश्राला फक्त सरदार वल्लभभाई पटेलचं एक वक्तव्य सांगायचं आहे की संविधान बदलण्यासाठी जेव्हा आर्यस धारजेन्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐवजी हिंदुत्ववाद्याकडून संविधान लिहावं असं सांगितलं तेव्हा सरदार वल्लभभाई पटेलांनी त्यांना सांगितलं की जिवंत बाबासाहेब आंबेडकर म्हणजे बाबासाहेब मेल्याच्या नंतर ही चर्चा झाली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अम... सरदार वल्लभभाई पटेलांनी त्यांना सांगितलं की जिवंत बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा मेलेले बाबासाहेब खूप खतरनाक आहेत कारण तुम्ही त्यांचा मुकाबला करू शकत नाही करोडो लोक बाबासाहेबांच्या अनुयायी रस्त्यावर येतील आणि तुम्हाला पळता होईल सो खोडी होईल म्हणून तुम्ही तुमचे जीव वाचवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती अपशब्द बोलण्याचा प्रयत्न करू नका बाबासाहेब देशप्रेमी होते बाबासाहेबांनी देश विघटित होणार नाही याची खूप काळजी घेतली होती बाबासाहेबांनी आपल्या समाजासाठी आरक्षित मतदारसंघ मागितला होता जीनासारखा त्यांनी वेगळा देश मागितला नाही याच्यापेक्षा देशप्रेम बाबासाहेबांचं ते काय मोठं असू शकते हे या मूर्खांना कळायला पाहिजे आणि या अनिल मिश्राच्या पाठीमागं संघीय विचारधारा आहे नरेंद्र मोदी अमित शहा यांचा सत्तेचा आधार आहे आणि याच्यावर तो जोडण्याचा बोलण्याचा प्रयत्न करीत आहे म्हणून त्याचा तीव्र निषेध करतो आणि माननीय जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना विनंती करतो की नांदेडमध्ये मला त्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करायचा आहे अट्रॉसिटीचा आणि देशद्रोहाचा त्याची परवानगी आम्हाला त्यांनी द्यावी आणि आमचा गुन्हा दाखल करून घ्यावा अशा पद्धतीची आग्रही मागणी आम्ही त्यांच्याकडे केली आहे अनिल मिश्रा जो मातेपूर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी जो काही गलिच्छ त्यानं आरवाच्या भाषेत काही गोष्टी वापरल्या किंवा चुकीचं जे काही भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सुतोवाच केलेले आहेत के त्या कृती केलेल्या आहेत त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि त्याला तत्काळ अटक करण्यात यावं याच्यासाठी क्रांती या संविधान क्रांती महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं समितीच्या वतीनं हजारो अनुयायी या ठिकाणावर या महामोर्चामध्ये सहभागी झाले होते जिल्हा अधिकारी महोदयांना निवेदन निवेदनसुद्धा दिलेलं आहे आणि प्रशासनाला विनंती आहे या देशामध्ये जर शांतता सुव्यवस्था जर राखून ठेवायची असेल आबाधित ठेवायची असेल तर कुठल्याही महापुरुषाचा अवमान होणार नाही आणि त्यातल्या त्यात बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत त्यांचा झालेला अवमान हा समाज कधीही खपवून घेणार नाही बहुजन समाज वंचित समाज जेवढे तमाम एस सी एस टी ओबीसी आहेत ते कुणीही बाबासाहेब आंबेडकरांचा झालेला अवमान सहन करणार नाहीत याच्या पुढे जर काही अशा घटना जर घडल्या तर निश्चितपणाने वेगळ्या पद्धतीनं म्हणजे त्याचं उत्तरसुद्धा त्यांना भेटेल त्यामुळं हे अनुचित प्रकार घडणार नाही याची प्रशासनाने दखल घेऊन अनिल मिश्रा जो आहे त्याला तत्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी आहे धन्यवाद <Santhe> संविधान क्रांती महामोर्चा हा ग्वाल्हेरचा अनिल मिश्रा नावाचा वती बाबासाहेब आंबेडकरांचा वारंवार जो अपमान करणार आहे त्याच्यावर अॅट्रॅशिटी अॅक्ट नंतर गुन्हा दाखल करावा आणि त्याला तात्काळ अटक करावी याच्यासाठी हजारोंच्या संख्येनं संविधान संरक्षण समितीचा संविधान क्रांती महामोर्चा आज जिल्हाधिकाऱ्या कार्यालयावर धरके आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही आनी। अनिल मिश्रा आणि त्याचे साथीदार समाजमाध्यमाच्याद्वारे वेगवेगळ्या पद्धतीनं अत्यंत टोकाला जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत आहेत बाबासाहेबांना जनता आधी म्हणणं स्वातंत्र्य लढ्याबद्दल त्यांच्या काही आक्षेप निर्माण करणं राव आणि बाबासाहेब आंबेडकर हा अनाथाई वाद निर्माण करणं संविधानाची शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आहेत ही सूर्य प्रकाश इतकं सत्य आहे ते नाकारण्याचा ते प्रयत्न करत आहेत बाबासाहेब आंबेडकरांना मिटवण्याचं मिटवण्याची भाषा करत आहे आरक्षणाला संपवण्याची भाषा करत आहेत अट्रॅक्शन ॲक्टला संपवण्याची भाषा करत आहेत वास्तव हे आहे की या देशामध्ये ही कायम आहे जातीय भेदाभेद कायम आहे दलितांवर होणारे अन्याय अत्याचार क्राईम ब्युरोचा रिपोर्ट जर आपण पाहिला तर ते मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि हे वास्तव नाकारून ही जी मंडळी आहे ही मंडळी या देशामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावत आहेत त्याला विरोध झाला पाहिजे ह्या मागण्या आम्ही या मोर्चामधून केलेल्या आहेत त्याला अटक केली पाहिजे ही प्रमुख मागणी आहे आणि दुसऱ्या मागण्यांच्यामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे ईव्हीएम मशीन हटवून इथे मतपत्रिकेद्वारे मतदान झालं पाहिजे समाज कल्याण खात्याचा निधी समाज कल्याण खात्यावरच खर्च केला पाहिजे बेसुमार खाजगीकरण थांबवलं पाहिजे सरकारी शाळा महाविद्यालय बंद करण्याची जी प्रवृत्ती चाललेली आहे ही प्रवृत्ती थांबवून सरकारी शाळा महाविद्यालय दर्जेदार बनतील याचा प्रयत्न केला पाहिजे अशा प्रकारच्या अनेक मागण्यांच्या द्वारे हा मोर्चा हजारोंच्या संख्येने या ठिकाणी आलेला होता आणि मुख्य मागणी अनिल मिश्र अटक ही आहे आज या ठिकाणी संविधान क्रांती महामोर्चा नांदेड शहरामध्ये संपन्न झालेला आहे या मोर्चाची प्रमुख मागणी अशी होती विश्वरत्न परंपरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अपमान करणारे हे जे लोक आहेत त्या देशातले त्या अमित देशात शहा असेल किंवा अनिल मिश्रा असेल महाराज असेल त्याच्यासोबतची ही जी सगळी टीम आणि आर एस एस या संघटनेला देशद्रोही संघटना म्हणून आपण डिक्लेअर करा आणि त्याच्यावर बंदी आणा अशा प्रकारच्या प्रमुख मागण्या या मोर्चामध्ये होत्या आणि या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं आपला बहुजन समाज हा संमिलित झालेला होता तर या ठिकाणी आपण अनिल मिश्रावर गुन्हा दाखल करा म्हणून कलेक्टर साहेबांनी आदेश सुद्धा दिलेले होते तरी आणखीन सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही त्यांनी आता भेट झाल्यावर सांगितलं की मी सांगतो की आता त्याच्यावर गुन्हा दाखल होईल पण नुसता गुन्हा दाखल होऊन चालणार नाही तर त्याला देशद्रोही करू करार देऊन त्याला अटक करू अटक झाली पाहिजे त्याची जमानत झाली नाही पाहिजे आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांना बिलकुल आता आंबेडकर समाज हा सहन करणार नाही येणाऱ्या काळामध्ये आपण जर सुधारला नाहीत तर आम्ही आंबेडकरी जनता ही भीमा कोरेगावचं रक्त यांच्यामध्ये आहे हे आपण विसरता कामा नाही धन्यवाद